नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक वाटी तांदळापासून मस्त असा नाश्ता बघणार आहोत. तर मी इथे एक वाटी तांदूळ दोन तास झाले भिजत घातले होते पाण्यामध्ये आणि त्याला स्मूथ असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी छोटे छोट्या आकाराचे आहे तर म्हणून मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत. तर तुमचे जर मोठ्या आकाराचे असतील तर दोनच बटाटे घ्या तुम्ही. तर आता याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं पण मिक्सरला एक स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे का एकदम छान असं स्मूथ असं झालं पाहिजे. तर बघू शकता मी आता हे तांदळाचं मिश्रण आणि जे बटाट्याचं मिश्रण आहे का ते व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपल्याला हे कमीत कमी एक पाच ते दहा मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. तर याला छानपैकी असं फेटल्याने काय होईल, याचे जे एअर बबल्स आहेत का ते निघून जातील आणि आपलं बॅटर जे आहे का ते एकदम हलकं फुलकं होईल आणि आपण जे नाश्ता बनवणार आहोत का तो एकदम असा टेस्टी एकदम कुरकुरीत असा होईल. त्यामुळे आपल्याला हे पाच मिनटं किंवा दहा मिनटं असं फेटून घ्यायचंच आहे. कमीत कमी पाच मिनटं आपल्याला हे फेटून घ्यायचंच आहे. तर आता हे छान असं फेटल्यानंतर बघू शकता मस्त असं आपलं हे मिश्रण आहे का तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. तर आपल्याला जास्त मसालेसुद्धा याच्यामध्ये न वापरता खूप टेस्टी असा हा आपला नाश्ता तयार होतो. तर आता इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आता त्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात खूप सारी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला कोणते दुसरे मसाले आवडत असतील तर टाकू शकता, पण एवढेच मसाले घालून आपला हा नाश्ता खूप टेस्टी असा होतो आणि आपल्याला जास्त मसाले घालायची गरज नाही पडत. एकदम हलका फुलका आपला हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही हा नक्की ब बनवून बघा. तर आता आपण काय करूया, तेल तापलेलं आहे तर आपण याचे छान असे पकोडे तयार करून घेऊयात. तर बघू शकता मस्त तेलात टाकले की एकदम असे गोल गोल आपले आणि लगेच वरती असे येतात. एकदम हलकं फुलकं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामुळे आपण जे फेटून घेतलेलं आहे का त्यामुळेच आपलं हे मिश्रण असं हलकं फुलकं झालेलं आहे आणि तेलात टाकतात एकदम वर येत आहे आणि एकदम चवीला भन्नाट असा हा नाश्ता लागतो आणि खूप असा करायला सोपासुद्धा आहे. जर वेळेवर कोणी पाहुणे आले तर तुम्ही सुद्धा हा नाश्ता नक्की बनवून बघू श बनवून खाऊ घालू शकता. तर आता आपण हा एकदम याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे पकोडे आहेत का ते तळून घ्यायचे आहेत. तर तांदळाच्या पिठाचे हे पकोडे खूप मस्त असे लागतात. तर आता दोन्ही बाजूने आलटून पालटून आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असे आपले हे टेस्टी असे पकोडे तयार आहेत. तर तुम्ही हे सॉससोबत सर्व करू शकता, हिरवी मिरचीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.